नमस्कार मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? बरं आहे का? आज बघा आम्ही कुठं आलोय आज.
ती एक सिनेमा आहे बाय.
हा <laughs> बघा आई काय म्हणते, ती एक सिनेमाच आहे बाया.
<laughs> सिनेमात आहे.
आज
काय बाय काय.
पूजा आली आई भाऊला भेटायला, हो का?
बोला.
हा हा भाऊ बोला, जेवण केलं का?
नाही आलं, जेवायला टाइम अजून.
संध्याकाळचं.
<laughs> टाइम आहे अजून जेवायला. हा तर बघा इथं आई आहे, इथं भाऊ आहे आणि इकडं पूजा आणि योगेश भाऊ बनवायला लागले ते चहा.
मग बहीण मेहून आले, ती चहा करतोय त्यांना, इलायची चहा.
<laughs>
माणसं लय नाव काढते ते. हा तुमचं दोघांचं बी.
भूक हा. अरे कोणाची काही.
<laughs>
काय माहिती तसलं आपल्याला.
दर्शक आहे ते आपले.
आपलीच आहे ती.
टीव्हीतल्या वने, टीव्हीतल्या वने.
हाय होय.
हा हे सगळं त्यांना दिसतं घरी बसून मोबाईल वर.
हा
आला का?
हा
म्हणते ती आई बाबाला सांभाळत जावा, त्यांची काळजी घेत जावा.
सांभाळते.
आपल्याला तर माहिती आहे आता किती सांभाळते ते योगेश भाऊ.
हा तुम्हाला लय नटते ते या.
हा हा. काय आम्हाला हालचालच करायला.
आई भाऊ लय चांगली बोलते ती, म्हणते ती.
हा
बोला की योगेश भाऊ.
काय नाही, चहा करतोय, आले पाहुणं, म्हणलं चहा करावा पाहुण्यांना. मग
अरे
जेवायला तर नकोच म्हणायला लागली ती जेवायला.
<laughs> नाही, जेवण करून आलोय. आई भाऊने काय विचारलं असं की कोण आहे ती का, तर आता त्यांच्या काळामध्ये ही मोबाईल आणि शूटिंग ही काही नव्हतंच ना, आहे का नाही?
नव्हता तसलं नव्हतं, काय नव्हतं.
हा असलं काहीच नव्हतं.
टीव्हीतल्या वने आहे नुसतं म्हणायचं, कळतंय मग टीव्हीतल्या वने
हा आता आई काय म्हणते, टीव्हीत लेवणी साहेब आहे हे असलं तर दिसतंय त्याच्यामध्ये चित्र सिनेमावाने.
सिनेमा वने दिसतंय.
हा
आम्हाला तर ऐकू येत नाही काय म्हणते.
ते आहे काय नसतं येत, आपला व्हिडिओ जातो मोबाईल मध्ये, आपण दिसतोय सगळं त्याच्यावर.
आपलं बोलल्याला कळतं फक्त त्यांना, म्हणून आपण बोलावं लागतं चांगलं.
आला का?
हा तुम्ही दाखवा की एखादा व्हिडिओ परत.
हा
काय आहे?
आता आई भावाला ती बोललेली व्हिडिओ दावायचा एक बार, त्यांनी अजून बघितलंच नाही ती कशी बोललेली आहे ती. ती फक्त म्हणते ती सिनेमा असली आणि आई.
नाही की आपल्याला काय
कामाच्या गडबडीत त्यांना बी टाइम नसतो भाऊला बी.
पहिले त्यांच्या जमान्यात टेव्या बी नव्हत्या आणि काय नव्हत्या का होत्या?
नव्हतं काय आपल्याला. हे टीव्ही नव्हता, मोबाईल नव्हतं.
रेडिओ रेडिओ होत होता
असं ऐकले नव्हतं, गड्याला नव्हती. गदाळा हातात नव्हती, त्या अशा शेगड्या नव्हत्या,
फक्त, दूरदर्शन केंद्र.
गॅस नव्हतं.
काय नव्हतं. चुली पेटवायची, भाकरी करायच्या. कामाला गेलं म्हणजे बगलत घेऊन यायचो सरपण आणि मग भाकरी करायची.
नाही खरं पहिले दिवस खरंच,
लय बेकार होता अहो पहिले.
पण तीच दिवस खरं होतं.
वा आणि
पण हो
पहिलं चांगलं होतं, आता चांगलं.
ती चांगलं होतं तीच, आताच राखा राखा करते.
काय ना काय ना राखा राखा म्हणजे मनच स्थिर नाही आता कोणाचं.
मन नाही, आजात नाही ते.
किती बी पैसा आहे माणसाकडे पण माणूस शांत नाही, स्थिरच नाही.
काय नाही. हा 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 नाही, आजात नाही.
पैशाला किंमत नाही बघा आता.
नाही नाही नाही, किंमत राहिली नाही.
वा वा. पहिलं आम्हाला आता माझ्या हाताने 9 हिरी 7 तरी झाली.
बर,
भाकरी येत नाही लेकराची.
कशी झाली ती बोट?
काम करून करून.
मग वाकडी झाली ती. हो.
तिथं काही फोड आलाय काही का?
हां, ती ती याय काय तसं उठले कोणाची.
गटा आहे, गटाच आहे की चामखीळ असल्या झालं.
हो. आणि रोजगार 2.5 रुपये होता.
काय करायचं?
काय करायचं मग?
समाधान होतं का नाही पण तेव्हा माणूस सुखी होत.
समाधान स्वच्छ होतं सगळं.
आणि म्हणजे संध्याकाळी पडलं की झोप लागायची.
हो, नाव का नका.
आता माणसाला झोपले
आता काय रात रात उजळली तरी झोप येत नाही.
गोळ्याच खाव्या लागते झोपेच्या.
वा वा. आणि पहिले इंजेक्शन बी नव्हतं बघा.
गोळी खाल्ली तरच झोप.
ही माळवात बांधले आणि माट ही भेंड घरीच केलेला इथे.
वा, घरीच पाडल्या ते आम्ही.
हा हा, बघ
आता बा पाणी नव्हतं आडत नाही.
शिंदून पाणी दाव्यावर
वा.
शेंदून पाणी माळ लावायच्या घागरीच्या.
काय करावं,
लय
साड्या साड्या नवरा नेसायच्या, तडूक नेसायचं, धुवून घालायचं की वाळेल स्वयंपाक होतो, वाळलं की नेसायचं की जायचं कामाला.
दिवसच तसं वाईट बी तितकंच होतं आणि आत्ताच विचार केला तर चांगले बी तितकंच दिवस.
हा
आम्हाला 3 रुपये हाजरी, हिला 2 रुपये.
वा.
18 रुपये बाजू याचं आणि हिच 12 रुपये.
आठवड्याचं
वा.
30 रुपयाचा बाजार,
हो हिशोब आठवडा बघा,
30 रुपयाचा बाजार त्याच्यात सगळा आला.
पिशवीत पिशवीत मात नव्हता
आणि
हम्म.
8 दिवसाचा बाजार 30 रुपयामध्ये यायचा.
बाजार तेव्हा. काय बाय, आणि आता काय हो, 2000 घालेल तरी पिशवीत बाजार पुराणा आता.
आता घालवला तरी भागत नाही. हा.
आता लय बेकार. आणि हे लेकरांच्या राजी काय निघते काय की बाबा.
कसं निघतंय कोणाला ठाव. तो का तिकडं बाहेर यश कॅरम खेळतोय, चमकतोय. यश काय करतोय?
कॅरम खेळतोय.
यश लागलाय कॅरम खेळायला. आणि इकडे योगेश भाऊने चहा ठेवलाय शिगडीवरती. आता तुम्ही म्हणत होता आईला शिगडीवरती काय करू देऊ नका, पण योगेश भाऊनं कशी टेक्निक केलेली आहे माहिती आहे का शिगडीची?
तीन काय खांब खांब केले ते,
तुम्हाला दाखवतो बघा, ही बघून घ्या.
तीन खांब केले ते.
ही बघा, ही काय केलेलं आहे, शिगडीचा आणि भांड्याचा स्पर्शच होत नाही कसलाच.
ही कडी आहे. उंच केलंय जरा.
हा, म्हणजे भांड त्या शिगडीला खाली चिटकत नाही.
आणि मुळात आई काय करतच नाही आता.
हा, सगळे योगेश भाऊच करते, त्याच्यामुळे काही भ्यायचं कारण नाही.
आणि समजा मी कुठं गेलो काहीतरी मग ती चूल पेटून करते, काय नसलं कवा वेळ आली तशी तर.
वा.
हा, त्याला बघा 3 खांब केलाय ते, आणि
आपल्याला
गॅस नाही, गॅस
त्रिकोणी ती अँगल बनवलाय त्रिकोणी.
त्याच्यावर भांड बसत.
भांड्याचा ह्याचा काही संबंधच येत नाही त्याला, म्हणजे भ्या लागायची. म्हणजे काय झालंय हे तर आपलं दर्शक काय म्हणतंय, हा, काळजी घेत जावा, आईला शिगडी पशी जाऊ देत जाऊ नका, भांड्याला करंट येतो.
नाही.
पण ती आयडिया कशी बारीक केलेली आहे का नाही, त्याला खांब केले ते, त्याच्यामुळे चिटकतच नाही त्याला.
वा. खांब केले त्याचे. हा, काय नाही.
मस्त डोकं चालवलंय बघा.
काय करावं बाई,
कॅम्प्युटर आहे <laughs> कॅम्प्युटर.
<laughs>
काय बाई.
आलं टाकून चेक केलाय मस्त पैकी.
आलं.
इलायची टाकली या.
इलायची इलायची टाकली का?
हम्म.
लय.
दर्शू कुठे गेलाय रे? झालं नाही त्याचा. मगाशी तर जेवलो या, मग तर जेवलोय आम्ही.
हा.
हा जेवण केलं म्हणून म्हणलं नको. आबाळ बी आले, काय सांगावायचं कावदान जर सुटलं तर
नाही जिरे लागले जिरायला.
आता आज एका दिवशी पाऊस येतोय.
काय सांगावं त्याचं.
सिनेमातले लेकर ते.
काय नाही आता तो ज्वाऱ्या ही झाल्या तेवढं काय बेसन नाही आला तर आता नाही, सगळ्याच्या झाल्या त्या ज्वाऱ्या बिऱ्या
वा वा आता काय ते. वा.
घरात गेल्या ज्वाऱ्या साऱ्या. नाहीतर दरवर्षी नेमका ज्वारीच्या टायमाला गोंधळ करतो.
हा हा, लय गोंधळ करीत होता. वा आता काय मोडणी झाली की एका येळात घरी जवळ येते.
पप्पा
येते तुम्हाला आठवडा बी 15 दिवी लागत असेल पहिलं काढायला.
पहिलं आम्हाला ते तीन वावड्या वावड्या उभा करायच्या आणि त्याच्यावर एक जण उभा राहून खालनं पाट्या द्यायची पहिलं उपनायला.
हा बर.
खळे गुची घेतो आम्ही बडवायला.
हा बुडवून करायची.
वा हा काट्यानं बडवीत होतो, काट्यानं बडवीत होतो.
6 गाड्याचा 5 गाड्याचा पोटा करायचा आणि पहाटे 4 वाजता तो त्याची गाणा घ्यायचा.
वा
आताच्या मोडण्या काय बघूस तर एकदमच बाया टमटमीत येते एकदमच की मोडते ते की ज्वारीच करून जाते ते येळात.
घरी जवळ येते. वा
आता मोडणीच्या बाया सुद्धा आयती जेवारी आणते त्या.
हो पहिले कणस येऊन घरी आणून मुगरीने बुडवून करायची ज्वारी.
वा आता अहो आता आमच्या गावात तर मोडण्याला यंदा किती होती, 1.5 पायली जवारी होती बायाला यंदा.
हो दीड पहिले. हा येळाची.
वा 1.5 पायली जवारी बाई, काय नवाल वाटते बाबा.
पण ज्वाऱ्या लय आहेत यंदा सगळीकडेच, बघल तिकडं.
हाय ते म्हणू बाई, तुमच्या गावाकडे आहे ते का?
होय सगळीकडेच ज्वाऱ्या आहेत.
आता शिमग्याचं शिकणं येतच थोडं तरी, पण शिमगा झाला की
हा झाला की शिमगा आता महादेवाची लेनवाळा म्हणायचं आता.
महादेवाशी लेंडोळा तर लय लांब.
वा वा
लांब आहे ते अजून तरी महिनाभर आहे की जत्रा अजून. ओके मध्ये झालं ना सगळं. गाला गाला पॅन्ट
सव्वाशे. दादा दे करून.
दादा दे सवश करून त्याला दे दादा. चहा झालाय बरं का आता. चहा ओतून देतात आपल्या योगेश.
आई देवाले हे देवी मांडी सुधरी चालायला तिला तिला बी. आता म्हणला पण अवघडच गणित आहे आता काय.
गोळ्या आहेत का संपल्या? गोळ्या झाल्या काय त्या?
हा काय त्या गोळ्याचा उपयोग?
नाही आता शरीरानं साथ द्यायला पाहिजे गोळ्या बी पचायला.
काय अवघड आहे.
दर्शू आलाय बघा दर्शू.
आपलं नवाची पोरग कोण कशाला घेतलंय तुम्ही मांडी?
दर्शन चहा प्यायचा का?
<laughs>
का
जा गटरे जा कॅरम घाल.
या.
कॅरम खेळ तिथं जा. घाल नीट घाल, नीट घाल पडशील.
खेळा खेळा.
आयो.
दादा बस, चहा प्यायचा आहे तुला?
अवघड आहे बाबा.
हा.
चहा लहान मुलांनी प्यायचा नसतो.
का?
हम्म, लहान मुलांना चहा नसतो प्यायचा.
लय चहा झाला मला.
तुझ्या नेली.
नाही नाही, बारीकच आहे.
होय.
चहाचा वास तर खमंग झरा यायला लागलाय बाबा एकदमच.
मग
हा,
हा.
हे हे बाहुला दे तुला, हेत घे अशी.
भावाला कब्बशी द्यायची.
हा, त्यांना ह्याच्यात प्यायला येत नाही ताटात.
बाळा पुढं ठेव कब्बशी हळूच उचलून भाऊच्या पुढं.
त्या
चहा झालाय बरं का मंडळी, तुम्ही पण या चहा प्यायला. योगेश भाऊ बोलवा चहा प्यायला आपल्या मंडळी.
या चहा प्यायला.
<laughs>
काय बाय करा.
चला मग चहा पितो आम्ही, तुम्ही पण चहा पिऊन घ्या. चहा प्यायचा टाइम झालाय आणि आबाळ आल्यामुळं आता आम्हाला बी निघायचंय घराकडं. बघूया मग, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद धन्यवाद, बाय
आता नाही हो कशी उठत.
काय नको वाटतं बाई मला.
तिथं.
बाय करा सगळेजण.
बाय.
नुसतं नको ये बोलते.
दादा बाय कर, पूजा बाय कर,
काय लय नाही ताटात तिला की चहा तुम्हाला घेते.
हा.
टाटा करा योगेश भाऊ.
बाय.
टाटा.